नको अजून सांगणार तर करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ प्रत्येकाच्या हातात गुंतल तू कोण येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आहे मीच दाखवणार. तर गावात आहे सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय तुला सांगतोय तुला पुढे नीट कर, नीट काही कर बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, तुला सोपं नाही गावात वाटच लावली एखाद्या दिवशी तुम्हाला मी सांगतो. हे काय असं की याच्यात जातील इलेक्शन होऊन जाईल, त्यानंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मारा तू करणार प्रपंचात दात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का तुला मदत लागते का नाही सांग. काय तू जाशील मत करून नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का आता?
एक मिनिट तुला सांगतो, तू जागेवर बस, नाही तर जास्त करू नको, मस्त माही करू नको. का पडला तुला तुला हो.
नाही, काय केलं मी त्यांना?
तू नीट तुला सांगतोय. हा तू नीट झक
गावात राहायचं, गावात राहायचं विरोध करू नको माझ्या
झक मार तुला लाज लय मोठा कर जा.
मामाला, लय विरोध करू नको माझ्या. ऐका माहिती
कोण सांगणार तुला घंटा कोण विचारणार आहे तुला?
एवढं मामा कसं नाही कोणा तरी गावात.
नको नीट झक मारी तुला हे करील तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे प्रत्येकाच्या हातात गुंतल तू कोण ना येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकले.
हो बरोबर आहे. ए वाट्या मावरती बस ना, बस माझं हो त्याला हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गोतर थांब. हा, एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा जिल्हा
हा तर एवढं सगळं कोण करणार त्यानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो माणसाला फेटावतो काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नको बस.
ए आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस?
काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू काय करू काय करू नको का बस. तुम्ही काय बोलू नका. गावाची बेकारी केली ना आला काय नाश्ता मना करतो सगळीकडे.
तो तर असा कसा काय आहे? हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकरी ऍडमिट करणार तुम्ही.
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला ना आमच्या मामाला?
आपण काय बोललो?
कोण आता मार खायचं तुला सांगतो तुला.
जातो तुझा तू जा आता, जातो जातो जा.
जा तिकडं.
जाऊ दे, विषय
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर? जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो?
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज करून मस्ती केली ना तुझी मस्ती उतरव तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण बारामध्ये कोण येणार नाही माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या वाटत.
शांत बस.
ए तुम्ही कशाला आले तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग नीट वाग. तुझी लायकी काय तुझी बघ. त्यानंतर सांगतो तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार, मीच मदत करणार आहे सगळ्याला.
कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर इथं पळू नको. खाचेल मार तुला. तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो काय ॲट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी
तू
घे बाई.
कोण काय करतंय तेव्हा?
का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय.
ना काय रे, जा, जा.
जातो जातो.
माझं गावात राहतो कुठे एक
चल रे, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसे मादर तुझी करतोय. हा एकला चला, मी हाय तुझ्या समोर.
एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या. लाच नोकरदार आहे की तो. त्याला बरं का ह्याचे आता बघतो सगळं. प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता करशील, पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.